आता आपल्याला एक छानशी कविता बोलायची आहे. काय बोलायचं आहे?
कविता.
गाणं. गाणं आवडतं ना तुम्हाला?
हो.
कशाचं गाणं बोलणार आहे बरं आपण आता? मला आवाजच नाही आला. कशाचं? पतंगाचं? पतंग काय असतं? हा, पतंग म्हणजे काय मला तर माहित नाही. हा रुस्तम इकडे ये. काय असतं पतंग म्हणजे? इकडे ये ना, एवढं लांब लांब काय?
दोडीला बांधतो.
थांब ना, तो सांगतो ना पहिलं, मग तू सांग. काय असतं रुस्तम पतंग म्हणजे? मला तर माहीतच नाही. काय असतं रे?
कागद ना काड्या ना दोरा ना डिंकल
हा हा, मग काय करतात त्यांनी?
उडवतात उडवतात.
हा, उडवतात. कागद काड्या दोरा डिंक घेऊन तो उडून देतात का?
नाही मॅडम, मग आपण चिकटवतात
मग थांबा ना, तो सांगतो ना, तो सांगतोय. हा, काय करतात?
चिकटवतात.
चिकटवतात. आणि मग काय तयार करतात?
फणके फणके
हा, पणके?
फणके
फणके म्हणजे काय? पंखे तयार करतात.
नाही मॅडम.
मग पतंग तयार करतात.
पतंग पतंग हो.
आणि मग काय करतात तो?
उडवतात.
कुठे उडवतात? पाण्यात?
नाही,
मग वरत कुठं? घराच्या वरती?
नाही.
कुठं मग? ढगात. ढग कुठे? खाली का?
मॅडम
हा,
पतंग देईना त्याला
एका वेळी एकच जण बोलणार.
मॅडम सेन घेतात मॅडम सेन घेतात ना तसं लावतात
थांब ना, तो सांगतोय ना अनुज.
मॅडम ना ते बिसरे ते बारक पतंग घेणे ना तो शदूचा थोडा मोठा पतंग घेणे ना उडवी का नाही ते त्यालाच जाई बोलतो ढगात.
हा, अयो, कुठला सदू? मोबाईल मधला सदू. आणि तुम्ही मोबाईल कुठे बघितला? तुमच्या बॅगेत आता मोबाईल आहे. आता घरी गेलेले तेव्हा सुट्टीत दिवाळीच्या तो बघितला तुम्ही
मॅडम तो खबर पडत आहे. मॅडम सांगू म्हणजे मॅडम टोप घेतात, शेण घेतात ना, तिथे लावतात पतंगी आणि सदवर सेना उडतात.
सदूवर? तुम्ही सगळे सदूचं पाहता का? आता मला पण बघायला लागते काय ते सदूचं काम. बरं ठीक आहे, मग आता पतंग आपण नंतर बनवून उडवणार आहेत, पण आता कविता बोलूया पतंगाची. चला बघूया बरं कोण छान बोलते. चला लाईन करा मस्त मस्त.
आयुष रेडी आहेत का सगळे? Are you ready?
Yes.
Very good. फक्त एकटा आयुषच येस बोललाय, त्यालाच इंग्लिश कळतं. Are you ready?
Yes.
Are you ready?
Yes.
Are you ready?
Yes.
चला बोलूया. रंगीत लांब शेपटीचा.
रंगीत लांब शेपटीचा,
कोण छान करतोय बघूया आपण. हा, रंगीत लांब शेपटीचा,
रंगीत लांब शेपटीचा,
रंगीत लांब शेपटीचा,
रंगीत लांब शेपटीचा,
पतंग माझा ऐटीचा,
पतंग माझा ऐटीचा,
पतंग माझा ऐटीचा,
पतंग माझा ऐटीचा,
कागद काड्या दोरा डिंक,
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 कागद काड्या दोरा डिंक.
मीच त्याला
मी त्याला
काय?
लावले पंख,
व्हेरी गुड. मीच त्याला लावले पंख,
मी त्याला लावले पंख,
मीच त्याला लावले पंख.
मी त्याला लावले पंख.
लक्ष कुठे चाललंय तुमचं? निशा पिन खायचं नाही. लक्ष कुठे चाललंय?
मॅडमकडे.
बेल झाली आहे पण खाऊ संपणार आहे का लगेच? मग वेड्यासारखं करतात का? लक्ष कोणाकडे द्यायचं आहे? लक्ष कोणाकडे द्यायचं आहे? बघू आता किती मुलं माझ्याकडे लक्ष देतात. तीच माझी शहाणी मुलं. जी मुलं लक्ष देत नाही ती मुलं माझी नाहीत, ती मी दुसऱ्या वर्गात नेऊन ठेवणार आहे आता, माझ्याकडे लक्ष न देणारी मुलं. कागद काड्या दोरा डिंक.
कागद काड्या दोरा डिंक,
जो तिकडे बघणार त्याला मी माझ्या वर्गात नाही घेणार, आता दुसऱ्या वर्गात ठेवणार. कागद काड्या दोरा डिंक,
कागद काड्या दोरा डिंक,
मीच त्याला,
लावले पंख,
मीच त्याला
लावले पंख,
ठाण मांडून तासन तास,
कान मारून तासन तास,
ठाण मांडून तासन तास,
कान मारून तासन तास,
पतंग माझा केलाय खास,
पतंग माझा केलाय खास,
पतंग माझा केलाय खास,
पतंग माझा केलाय खास,
बघा ना कसा उडतोय वर,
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 सगळ्यांच्या पुढे
सगळ्यांच्या पुढे
सर सर सर,
सर सर
सगळ्यांच्या पुढे सर सर सर.
सगळ्यांच्या पुढे
रंगीत शेपटी घेते झेप.
रंगीत शेपटी घेते झेप.
रंगीत शेपटी घेते झेप.
रंगीत शेपटी घेते झेप.
मला नीट व्यवस्थित झेप घेतल्यासारखं दिसतच नाही. रंगीत शेपटी घेते झेप.
रंगीत शेपटी घेते झेप.
अरे झेप अशी जोरात असते वरती. रंगीत शेपटी घेते झेप.
रंगीत शेपटी घेते झेप.
खाऊकडं लक्ष आहे सगळ्यांचं. तुम्हाला हवाय?
हो.
हवाय?
हो.
हवा आहे तुम्हाला?
हो.
काय हवा आहे? काय हवा आहे?
पतंग.
पतंग हवा आहे तुम्हाला?
ना.
नाही हवा आहे?
हो.
कोणाला कोणाला हवा आहे? देईन ना मी एक नंतर उद्या बनवून. आपण बनवूया उद्या पतंग.
हो.
सगळे चित्र काढून आणतील उद्या येताना. कशाचं चित्र?
मॅडम मला नाही येत. मॅडम मला
कोणा कोणाला येईल चित्र काढायला पतंगाचं? बनवायला मी शिकवेल, बनवायला मी शिकवेल. चित्र कोण कोण काढणार सांगा. ठीक आहे, उद्या काढून आणतील.
हो.
मग उद्या आपण बनवूया कागदाचा. हा ठीक आहे, फळ्यावर मी काढून देईल. ठीक ठीक आहे, फळ्यावर फळ्यावर काढून माझं ऐकाल का?
मॅडम मला पण येतं.
फळ्यावर काढून देईल, मग तुम्ही काढून आणतील उद्या. मग उद्या आपण कागदाचा बनवूया. आता नाश्ता घ्यायला जायचंय? हा नका ना जाऊ, बसा ना इकडेच. हा मग येणार. तुम्ही आणला नाश्ता? चलो भागो, सावकाश जा, सावकाश.